K N H News twenty-four.
हरेगावात सहाशे एक घरकुल योजनेचा शुभारंभ, विकासाला नवी दिशा देण्याची डॉक्टर सुजय विखे पाटील यांची ग्वाही. श्रीरामपूर तालुक्यातील हरेगाव येथे मंगळवारी घरकुल योजना अंतर्गत सहाशे एक घरकुलांचा शुभारंभ खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या हस्ते झाला. या कार्यक्रमात नोंदणीकृत बांधकाम कामगारांना गृहोपयोगी साहित्यांचे वाटप तसेच अकरा लाभार्थ्यांना प्रतिनिधिक स्वरूपात घरकुलांचे प्रमाणपत्र प्रदान करण्यात आले. कार्यक्रमाला मोठ्या संख्येने नागरिक, बांधकाम कामगार, महिला बचत गटांच्या सदस्यांसह विविध राजकीय व सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते. डॉक्टर सुजय विखे पाटील म्हणाले, श्रीरामपूर तालुक्यातील प्रत्येक प्रश्न सोडवण्यासाठी आता आंदोलनाची गरज नाही. पुढील चार वर्षात एकही प्रश्न प्रलंबित ठेवणार नाही, अशी ग्वाही देत त्यांनी सांगितले की खंडकरी शेतकऱ्यांचा प्रश्न सोडवला असून अकारी पडीक जमिनीचा प्रस्ताव राज्यपालांकडे प्रलंबित आहे. स्थानिक राजकारणावर टीका करताना ते म्हणाले, श्रीरामपुरात राजकारण मोबाईलवर चालते, पण विकास सोशल मीडियावरून होत नाही. गेल्या पंचवीस वर्षात सत्तेत राहिलेल्यांनी काय केले हे आता जनता विचारते. ते पुढे म्हणाले, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासाठी चाळीस वर्ष लोक आंदोलन करत होते, पण आम्ही सहा महिन्यात तो प्रश्न सोडवला. आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकासाठी दीड कोटींचा निधी मंजूर केला असून हा प्रश्नही पुढील सहा महिन्यात निकाली काढणार आहोत. हरेगावच्या विकासासाठी पन्नास लाखांचा निधी जाहीर करताना त्यांनी दलित वस्त्यांसाठी नवीन योजना, गटारी, रस्ते, वीज व पाणी पुरवठा प्रकल्पांना गती देण्याचे आश्वासन दिले. ते म्हणाले, गटारीच्या पैशात टक्केवारी करणाऱ्यांना मी ओळखतो. स्वाभिमान संगमनेरकडे गहाण ठेवणाऱ्यांनी स्वाभिमानाच्या गप्पा मारू नयेत. ज्यांनी मला लोकसभेत पाडण्याचा प्रयत्न केला त्यांना मी जनतेच्या आशीर्वादाने पुन्हा उभा राहून दाखवले. ते पुढे म्हणाले, श्रीरामपूर तालुका माझ्या पाठीशी उभा राहिला तर मी तात्काळ उद्योग निर्माण करीन. बेरोजगारी ही मोठी समस्या असून उद्योजकांना सुरक्षित वातावरण देण्याची जबाबदारी विखे पाटील परिवार पार पाडेल. शेवटी त्यांनी सांगितले, मी टक्केवारीसाठी नाही तर विकासासाठी राजकारण करतो. तुमच्या प्रार्थनेतली ताकदच मला पुन्हा उभं करते. बोलणं कमी, काम जास्त ठेवा, असे सांगून त्यांनी कार्यक्रमाचा समारोप केला. या कार्यक्रमास जिल्हाध्यक्ष नितीन दिनकर, तालुकाध्यक्ष दीपक पटारे, तालुकाध्यक्ष बाबासाहेब चिडे, माजी सभापती नानासाहेब पवार, शरद नवले, गिरीधर आसने, नानासाहेब शिंदे, अभिषेक खंडागळे, नितीन भागडे, भाऊसाहेब बांद्रे, किशोर बनसोडे, खंडेराव सदाफळ, अनिल भगडे, महेंद्र पटारे, ग्रामविकास अधिकारी सुभाष मस्के, विस्तार अधिकारी दिनकर ठाकरे, शरद त्रिभुवन, ग्रामविकास अधिकारी प्रदीप आसने, सरपंच दिलीप त्रिभुवन, सरपंच जितेंद्र गोलवड, उपसरपंच बाळासाहेब निपुंगे, राजेंद्र नाईक, रामेश्वर बांद्रे, सचिन पवार, भीमा बागुल, सुभाष त्रिभुवन यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. के एन एच न्यूज चोवीससाठी इनायत अत्तार, श्रीरामपूर.
तर आता श्रीरामपूर तालुक्याच्या आणि शहराची जनताच देऊ शकते.
जे काही श्रीरामपूर तालुक्याची जनता ही स्वाभिमानी आहे हे तर सगळ्यांना मान्य आहे. त्यासाठी संगमनेरमध्ये जाऊन त्यांच्याकडून बोलून घ्यावं लागतं. येतातच जाणाऱ्यांनी आपला स्वाभिमान संगमनेरला गहाण ठेवला असा अर्थ निघतो. आम्हाला विश्वास आहे की संग श्रीरामपूर तालुक्याची जनता योग्य तो निकाल देईल आणि जे काही कामं झाले असतील किंवा जे काही कामं आम्ही करणार आहोत ते आम्ही जनतेपुढे मांडू आणि शेवटी जनता जो निर्णय देईल तो आम्हाला मान्य राहील.
निव नगरपालिकेत निवडणूक आता जाहीर झाली, आपण राजकीय भूकंप करणार होता तो आता कधी?
भूकंप नेहमी आपण पाहिलं असेल टी व्हीवर, तर माणूस जेव्हा झोपेत असतो तेव्हा भूकंपाचे झटके पडतात, तर तो भूकंप असाच होईल. तर अजून सगळे जागे आहेत, संध्याकाळी अजून झोपायला जायचं लोकांना मध्ये वाहून काहीतरी आपण मी बोलून जायचं हे योग्य नाही. जेव्हा ती घटना घडेल तेव्हा तुम्हाला कळेल. आता दहा तारखेपासून सतरा तारखेपर्यंत फॉर्म भरायचा आहे, तर सतरा तारखेपर्यंत आहे वेळ आम्हाला.
अनुराधा अधिक भाजपमध्ये प्रवेश करतात, अनुराधा अधिक भाजपमध्ये प्रवेश करतात अशी चर्चा सुरू शहरात.
नाही, मला माहीत नाही होते ते तुम्हाला कोणी सांगितलं आ
महायुतीचे उमेद महायुतीचे उमेदवार त्याच राहतील असं.
ते पण मला माहीत नाही. महायुती होते का नाही हा पण एक प्रश्न आहे. आमचा प्रयत्न आहे की महायुती झाली पाहिजे. शिवसेनेमध्ये सगळे वेगळे वेगळे नेते मंडळी आहे, त्यांचा समन्वय करायचा प्रयत्न करू. पण हे ज्या बातम्या उडतात, कोण प्रवेश करतंय कोण प्रवेश करत नाही, हे ज्या दोन्ही तिन्ही गोष्टी तुम्ही मांडल्या याच्यापैकी एकही भूकंप नाही.
आता सध्या जे सोशल मीडियावर एक पोस्ट व्हायरल होऊ राहिली, जे आज ते तुमचा कार्यक्रम झाला छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याचा अनावरण, त्या संदर्भात तुम आमच्या हातात माईक, आमच्या हातात सगळा कार्यक्रम.
माझी सवय ती जुनी, माझा फार जुना प्रॉब्लेम आहे, त्याला मी काही करू शकत नाही.
सध्या आता जे निवडणुकीच्या संदर्भामध्ये नगरपालिकेच्या निवडणुका आता लागलेल्या आहे, त्या संदर्भामध्ये जे राष्ट्रवादी काँग्रेसचे जे काही शहर अध्यक्ष आहेत ते आता काँग्रेसमध्ये जे असे बरेचसे लोक आहेत की जे नगरसेवक परत पुन्हा तुमचे एक भाजपचं नगरसेवक सुद्धा परत काँग्रेसमध्ये गेले, तर त्या संदर्भात आपण काय?
सर्वात प्रथम तर भाजपचा कोण नगरसेवक गेला मला माहीत नाही. भाजपचा नगरसेवक कोणी गेलाय?
भाजपचा नाही, काँग्रेसचा नगरसेवक, काँग्रेसचा नगर
नाही, तुम्ही आता काय म्हटले भाजपचा नगर नाही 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 तुम्ही आता म्हटले भाजपचा भाजपचा कुठलाही नगरसेवक काँग्रेसमध्ये गेलेला नाही, हा पहिला मुद्दा. ते परत गेले, पण ते जे गेलेत ते सगळीकडे परत इकडे सतरा तारखेच्या देऊ शकतं हे पण सांगतो मी तुम्हाला, असं काही नाही. ते सगळीकडे जाऊन आलेले आहेत, त्यांचं नाव मी घेऊ इच्छित नाही. ते काय आहेत, कोणाबरोबर होते, अगोदर कोणाबरोबर होते, त्याच्या अगोदर कोणाबरोबर होते, हे काय मी सांगायची गरज नाही. त्यामुळं माझं असं मत आहे की हे फार कोणी जनतेने मनावर घेऊ नये. जे काही संगमनेरला जाऊन प्रवेश वेळ झाले नाही असं वाटलं की काय फार असे बाबा आता काय भूकंप झालाय आणि काय झालाय, तर तुम्ही निकाल लागू दे तुम्हाला.
कार्यक्रम प्रेस कॉन्फरन्स झाली, त्यामध्ये त्यांनी असं सांगितलं की या येणाऱ्या निवडणुकीत महायुती होऊ अगर ना होऊ तरी पण उमेदवार हा शिवसेनेचाच राहील. जर महायुतीमधून जर शिवसेनेला जर उमेदवारी नाही दिली तर आम्ही सेपरेट लढाई स्वबळावर लढू.
हे मी बऱ्याच वेळेस ऐकलं यार, बऱ्याच वेळेस ऐकले. आमची काही हरकत नाही, त्यांचा निर्णय ते स्वतंत्र पक्ष आहे, त्यांचा निर्णय घ्यायचा अधिकार त्यांना आहे. स्वबळावरच्या घोषणा मी माझ्या आयुष्याच्या चाळीस वर्षामध्ये ऐकल्यात, तर माझं काही म्हणणं नाही आहे. मी कधी म्हटलो नाही मी स्वबळावर लढणार. आम्हाला महायुतीची आवश्यकता आहे. भारतीय जनता पार्टी महायुती होण्याचा प्रयत्न पूर्ण ताकदीने करेल आणि महायुती म्हणून महायुतीचा नगराध्यक्ष पदाचा उमेदवार आमचा राहील, हा माझा प्रामाणिक प्रयत्न आहे. बाकी ज्यांना असं वाटत असेल की ते स्वबळावर निवडणूक काढू शकतात त्यांना माझ्या शुभेच्छा आहेत. या पलीकडे काय मी अजून बोलणार नाही.